नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या YouTube चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपण रोज वापरले जाणारे इंग्रजीचे शब्द पहा. तुम्हाला आता मी ना एक थोडंसं तुम्हाला एक शॉर्टकटमध्ये सांगतो. उपयोग करणे, उपयोगात आणणे, उपयोगात येणे, नंतर उपलब्ध होणे, उपलब्ध करणे, हे की नाही, हे जे असे शब्द आहेत, जसे की बघा उपयोगात आणणे आणि उपयोगात येणे, आता या दोन्हींसाठी शब्द तुमचे वेगवेगळे आहेत. पहा, त्यासाठी तुम्हाला मी ना हे एकाच रिलेटेड शब्द तुम्हाला मी एकाच ह्या सेशनमध्ये मी देत आहे. पहा, लेक्चर पूर्ण पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. पहिला जो शब्द आहे बघा, टू यूज. बघा, सगळ्यांनाच माहिती आहे टू यूज. यूज म्हणजे काय? वापर करणे किंवा उपयोग करणे. त्याला अजून एक दुसरा शब्द आहे युटिलाइज. बघा, युटिलाइज म्हणजे काय? एखादी गोष्ट तुम्ही तुमच्या व्यवहारात आणा. जसे की बघा, मी तुम्हाला म्हणलं की बाबा तुम्ही इंग्रजीच्या वाक्यरचना तुमच्या व्यवहारात आणा, ओके, त्यावेळेस तुम्ही हे दोन्हीपैकी कुठलंही वापरू शकता. त्यानंतरचं पहा, to make use of. To make use of म्हणजे काय की उपयोगात आणणे. काय? To make a use of म्हणजे उपयोगात आणणे, म्हणजे एखादी गोष्ट आपण म्हणतो ना की याला तू उपयोगात आण किंवा तू याचा वापर करून घे, त्यावेळेस आपल्याला काय वापरायचं आहे? To make use of. त्यानंतर आहे उपयोगात येणे. बघा, आणणे आणि येणे फरक आहे. टू कम इन टू use म्हणजे एखादी गोष्ट काय करायची तुम्हाला उपयोगात, सॉरी उपयोगात येणे म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट काय होते की ती उपयोगात येते, है की नाही, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? To come in to use. त्यानंतर आहे टू बिकम अवेलेबल. आता बिकम अवेलेबल म्हणजे काय की उपलब्ध होणे. काय? उपलब्ध होणे, टू बिकम अवेलेबल. आणि त्यानंतर आहे टू मेक अवेलेबल म्हणजे काय? उपलब्ध करणे. काय? उपलब्ध करणे. आणि टू बिकम अवेलेबल म्हणजे काय? उपलब्ध होणे. एखाद्यासाठी तुम्ही उपलब्ध होताय आणि एखाद्यासाठी तुम्ही काय करताय? उपलब्ध करून देताय एखादी गोष्ट, म्हणजे टू मेक अवेलेबल. त्यानंतर आहे ब्रिंग फॉरवर्ड. जसे की एखादा मुद्दा किंवा गोष्ट तुम्ही एखाद्याच्या समोर काय करताय? उपस्थित करताय, म्हणजे उपस्थित करणे. टू ब्रिंग फॉरवर्ड म्हणजे एखादा मुद्दा, गोष्ट काय असेल ते तुम्ही उपस्थित करताय. त्याच्यानंतर पहा, टू व्हेअर ॲज आणि ऑन the other hand म्हणजे उलट पक्षी. आपण म्हणतो ना दुसऱ्या हातामध्ये काय, दुसरा हात म्हणजे नाही, दुसऱ्या पक्षामध्ये काय, माझ्या ह्या हातात हे आहे तर मग उलट त्याच्या हातात म्हणजे उलट दुसऱ्या हातामध्ये काय आहे, म्हणजे इथं हाताचा अर्थ म्हणजे दुसऱ्या हातात काय असं नाहीये, म्हणजे जर मी हे काम केलं तर ह्याच्या उलट पक्षी तो काय काम करेल, अशा वेळेस तुम्हाला काय वापरायचंय? व्हेअर ॲज किंवा ऑन the other hand. आता त्यानंतर आहे टू मेक समवन लेट. बघा, उशीर होण्यासाठी मी तुम्हाला एक शब्द सांगतो. पहिला आहे डिले, दुसरा आहे गेट लेट. आणि हा जो शब्द आहे आपण एखाद्याला उशीर करायला भाग पाडतो, म्हणजे एखाद्याला आपण वाट पाहायला भाग पाडतो की नाही, मग त्यावेळेस टू मेक समवन लेट म्हणजे एखाद्याला उशीर करायला भाग पाडणे. त्यानंतरचं पहा, टू बर्स्ट आउट म्हणजेच उद्रेक होणे.
त्याला दुसरा शब्द आहे टू ब्रेक आउट. बघा, क्रांतीचा उद्रेक झाला. क्रांती म्हणजे काय असते की रिव्होल्युशन. ओके, म्हणजे रिव्होल्युशन म्हणजे क्रांतिकारकांनी काय केलं की उद्रेक केला. कशाचा? त्यांच्या विचारांचा. त्यावेळेस तुम्ही ब्रेकआउट किंवा बर्स्ट आउट हा शब्द वापरू शकता. त्यानंतर आहे टू फ्लेअर अप. आता फ्लेअर अप म्हणजे काय की रागाचा उद्रेक होणे. बघा, काय काय जणांना राग हा चटकन येतो, पटकन येतो, बरोबर? म्हणजे काय झाला? रागाचा उद्रेक झाला. त्यानंतर आहे ड्युरिंग. ड्युरिंग म्हणजे काय च्या दरम्यान. बघा, ड्युरिंग the summer म्हणजेच काय? उन्हाळ्याच्या दरम्यान, किंवा इन the summer म्हणलं तर उन्हाळ्यामध्ये. आता पहा, आता ह्याच्यामध्ये काय केलं मी की तर प्रत्येक ठिकाणी काय केले, पहिले यूज, मेक, नंतर जे काय असेल ते घेतलेले मी. हे जे फर्स्ट फॉर्म आहे हे सगळे तुमचे काय फर्स्ट फॉर्म आहेत, ह्यांचे तुम्हाला फर्स्ट, सेकंड, थर्ड फॉर्म पण माहिती असणं गरजेचं आहे. बघा, टू मेक असेल त्याचा first form make, second form third आणि थर्ड फॉर्म पण थर्ड, सॉरी मेड. त्यानंतर आहे टू कम. बघा, याचा फर्स्ट फॉर्म कम, केम आणि कम. आता बिकमचा भाग कसं आहे, तुम्हाला बिकमला ह्या कमच्या आधी तुम्हाला काय घ्यायचंय? Become, same became, become. Okay, बघा, जर तुमचं हे जर वर्ब्स तुम्हाला जर भूतकाळात वापरायचे असतील तर मग ह्यांचा तुम्हाला काय करायचं आहे? I became available म्हणजे मी त्यासाठी काय झालो? अवेलेबल झालो. आणि मी त्यासाठी उपलब्ध होतो म्हणलं तर I become available for him. Okay, म्हणजे काळानुसार तुमचा अर्थ चेंज होणार. आता बघा, इथं आहे नंतर तुमचं काय? ब्रिंग. आता ब्रिंग म्हणलं तर काय? To bring, brought, same, brought. Okay, to bring forward. बघा, त्यांनी मुद्दा उपस्थित केला, he brought forward that point किंवा that project, कारण की त्यांनी तो प्रोजेक्ट किंवा ती योजना उपस्थित केली. ओके, बघा, टू ब्रिंग तुम्ही ब्रॉट वापरू शकता इथं. त्यानंतर आहे ब्रेकआउट, सेम ब्रेकचं सेकंड फॉर्म ब्रोक, नंतर आहे ब्रोकन. आता हे ब्रेक म्हणजे काय? हे वालं ब्रेक. आता याचा दुसरा एक ब्रेक आहे, ते म्हणजे तुमचं काय की आपण गाडीचा ब्रेक किंवा सायकलचा ब्रेक हे जे वापरतो ना, त्याची स्पेलिंग बघा BRAKE. जे आपण गाडीचा ब्रेक वापरतो ना, हा त्याचा फरक आहे. काय जे आपण सायकल, मोटरसायकल किंवा कार किंवा ट्रेन, आपण जो ब्रेक वापरतो ना त्याची स्पेलिंग ही आहे बघा, लक्षात घ्या. बघा मेकचं same, to make made made, म्हणजे I made him late, म्हणजे मी त्याला उशीर व्हायला भाग लावलं, राईट. बघा आता ह्याच्यामध्ये यूजचं बघा, यूजचं first form use, second used, third form पण युज्ड. ह्याचं पण सेम युटिलाइज, इथं तुम्हाला काय करायचंय शेवटी ED, utilize, utilized, utilized. Okay, बघा ह्याच्यामध्ये मी तुम्हाला वर्ब्स आणि त्यांची माहिती दिली आणि त्यांचे अर्थ पण सांगितलेत. हे रोजच्या आपल्या वापरातले शब्द आहेत, त्यांचा सराव करा. सराव म्हणजे काय, लिहा, पाठ करा आणि त्यांना वाक्यात उपयोग करा, तरच हे तुमच्यासाठी उपयोगाचं आहे, नाहीतर हे उपयोगाचं नाही. म्हणजेच you can sorry, आपण ते म्हणतो ना की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, बरोबर. म्हणजे जोपर्यंत तुम्ही वापरत नाही, until unless you can use these words, it means you will never speak in English. म्हणजे तुम्ही कधीच इंग्लिशमध्ये बोलू शकणार नाही किंवा बोलणार नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, you have to speak in English every day, use these words in your daily routine. तर हे तुम्हाला लेक्चर जर आवडलं असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण कॉन्व्हर्सेशन पाहू. तर टिल the time, Jai Hind, Jai Maharashtra.